नमस्कार मित्रांनो, सागुजानच्या ब्लॉग चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आलेलो आहे एस डी भगत स्कूल चिंध्रण येथे आलेलो आहे आणि त्यांचा आजचा फॅन्सी ड्रेस परफॉर्मन्स आहे. तर तेथे बघूया अ, कोणी कोणी काय फॅन्सी ड्रेस केलेले आहेत आणि स्पेशली म्हणजे आज त्यांनी तिथे अ, चंद्रयान, आता भारताचा सक्सेस झालेला आहे चंद्रयान तिसरा, तर तो बनवलेला आहे. तर मी बघण्यासाठी चाललेलो आहे आणि तिथे ब्लॉग करणार आहे. चला तर तुम्ही कंटिन्यू बघत राहा. तर त्यांना विचारतो मी सुद्धा, दाखवतो कुठले गेले आहेत त्यांनी. तर नमस्कार टीचर, आपल्या एस डी भगत स्कूलमध्ये अ, जे फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन आयोजित केलेले आहे, म्हणजे याच्या मागचा एक काय उद्देश आहे?
याचा उद्देश म्हणजे असं, इंग्लिश मिडियमच्या स्कूलमधली मुलं कधी पण बोलतात, हुशार नसतात किंवा त्यांना असं बाकी आपली संस्कृती माहीत पडत नाही किंवा त्यांना काही असं इंग्लिशमध्ये आलं तर मराठीत जमत नाही. परंतु आम्ही आमच्या एस डी स्कूलमध्ये प्रत्येक कार्यक्रम सांस्कृतिक असो किंवा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशन मुलांच्या आनंदासाठी आम्ही नेहमी साजरे करतो. कारण नुसतंच फक्त अभ्यास अभ्यास हा मुलांचं हे नसतं, तर मुलांना काहीतरी आनंद मिळावा यासाठी आम्ही नेहमीच असे क- कार्यक्रम सेलिब्रेशन नेहमी करत असतो.
ठीक आहे, धन्यवाद. तर बघा अ, इथे सुद्धा आपला थर्ड चंद्रयान सक्सेस झालेला आहे. तर अ, बाबू काय नाव तुझा? आरोशी. आरोशी, तर तू हे काय केलेलं आहे?
जर
ओके, तर हिने बनवलेलं I am success third Chandrayaan. बघा किती मस्त आहे मित्रांनो, खरंच छान अ, उप- उपक्रम रा राबवलेला आहे याने. तर आता ह्याच्याकडे येतो. बाबू काय झालेलं आहे तू?
आणि
ओके ओके गुड. आणि तू काय झालेलं आहे?
पोलीस.
पोलीस झालेला आहे. आणि तू?
सावित्रीबाई फुले.
ओके, तर हा सुद्धा मस्त कोली लुकमध्ये. अय बाबू, तर आजचा वा- अ, बाजारभावामधला एक अ, महागाईचा काय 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 आहेस तू, काय बनलेला आहेस? टमॅटो. Good good good. आणि ही
प्रिन्सेस.
I am
हां,
I am
I am Pari. Good good. तर अ, माऊली काय बोलता?
उतरलं.
हां, ओके ओके. इन्कलाब.
जिंदाबाद.
हां,
मी बंडोय फुल.
कोळी. नाचून दाखव काका, नाच थोडं, नाच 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 नाचून दाखव.
ओके. नाच कसा नाचताय बाबू? काय झाले तू?
इस्लाम
परी का? Okay okay. तर अ, तू काय झालेलं आहेस?
डॉक्टर साहेब.
हो, डॉक्टर बाबासाहेब. ओके ओके, मस्त मस्त. तर मित्रांनो, हा फॅन्सी ड्रेस कॉम्पिटिशनमधला चंद्रयान आहे. तर याच्यासाठी काय मेहनत घेतलेली आहे त्याचे पालकसुद्धा जवलेत. तर नमस्कार, आपलं नाव काय?
रुपेश बबन कुंभारकर.
ठीक आहे. तर आपण ह्या जो चंद्रयान बनवलेला आहे, पण आपल्याला कल्पना अशी का आली की ह्याच बनवावं म्हणून?
एस डी भगत स्कूलमधून आम्हाला एक नोटीस आली होती की ड्रेस कॉम्पिटिशनचं हे होतं.
हं.
तर माझ्या डोक्यात एक कल्पना सुचली का बाकीजण सर्वच बनवतील फ्रूट, कोण अ, नेतेजी वगैरे, तर एक आपल्या शास्त्रज्ञांनी, आपल्या इस्रो या शास्त्रज्ञांनी एक चांगल्या प्रकारे दोन हजार तेवीसचा एक बेस्ट उपक्रम असेल तर चंद्रयान थ्री, हे कल्पना सुचली का बघूया आपण प्रयत्न करूया. आणि खरंच मित्रांनो, थोडी काही किमतीत फक्त तीनशे रुपयात हा प्रोजेक्ट तयार झालेला आहे.
ओके
फक्त मेहनत पाच ते सात तासाची मेहनत गेली, परंतु चांगल्या प्रकारे झालं, मलाही समाधान आहे. आणि ह्या शाळेच्या एस डी भगत स्कूलच्या टीचर लोकांनी पण चांगला सपोर्ट केला आणि त्याला चांगला भरभराट मत दिलं, त्याच्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद.
चालेल चालेल, ओके, ठीक आहे ठीक आहे. चिंध्रण गावामध्ये एस डी भगत स्कूल ही ओपन झालेली आहे. तर अ, तिला किती वर्ष झाली आणि आत्ता तुमच्याकडे किती विद्यार्थी आहेत?
अं, चिंध्रण गावात एस डी भगत स्कूल ही पाच वर्षापूर्वी ओपन झाली. पाच वर्षापूर्वी भरपूर विद्यार्थी होते, परंतु मध्यंतर कोरोनाचा काळ असल्यामुळे थोडेफार विद्यार्थी कमी झाले. तरी सुद्धा ह्या वर्षी आमच्याकडे सव्वीस विद्यार्थी आहेत.
चालेल, ठीक.
क्या हुआ?
तर तुम्ही आज अ, चांगल्या प्रकारे फॅन्सी ड्रेसचा उपक्रम राबवल्याबद्दल मला सुद्धा बरं वाटतंय. तर असे तुमचे कार्यक्रम असतील तर मी नेहमी येत राहीन ब्लॉग करण्यासाठी.
धन्यवाद. नक्कीच चालेल ना, नक्की.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? खरंच आवडला असेल तर इतरांना शेअर करा आणि भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.